Good morning. आता जस्ट उठलो आणि बघू चला,
आम्ही काय बोल बोला कसं काय
बघू शकता तुम्ही कोलबी आहे. आज वाटते दुपारच्याला कोलबी.
भूक लागली.
ते काल मग
एक वाली बरी आहे. एक घेता तसे रोटी नरमच्या नरम रोटी आहे.
चिंबोऱ्या
चिंबुरी आम्ही
हे आमच्या पाठीमागचा आहे घराच्या. ही झाडं आहेत, बघू शकता तुम्ही, केल्याची, पेरूची. आणि नजारा पहा. ही सर्व शेतं आहेत आणि इथे समोरच ग्राउंड आहे. इथून दिसणार नाही, पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. गाईज चाललोय जरा भाईंदरला. आपल्या जोडीला आहे मामाचा मुलगा. आणि या साईडला बघू शकता तुम्ही बोटा वगैरे आहेत. समुद्रामध्ये घाण खूपच आले, त्याच्यामुळे बंद ठेवलेत. हाय गाईज, आता जस्ट उठलो, मस्त चाय पिला.
काय पिला?
आणि हे बघा आमची मम्मी ती चाय पिते. आणि बाया आमच्या या बाहेरचे लुक बघू शकता. आमच्या बाहेरचे कुत्र, या आमचे सगळे कालू आहे. कालू बघा, कालू सुंदर असे बघा, बघू शकता तुम्ही. सर्व नारळ लावलेले आहेत, पण नारळ नाही येत अजून त्याला. आणि कोंबडी हे बघा, नारळ दिसतात की काय माहित नाही. भाकरी
थोडं तेल टाकू आहे पिठाने तर सांगू थोडं लुजिंग होईल चपाती.
करून मीठ टाकलं पाहिजे चवीला.
मीठ बीट काय टाकायचं?
चपातीच्या पिठा.
बघा दोन मिनिटात होईल रोटी. या आयडिया आहे.
काय
किती मिनिटं होईल मम्मी? हा
आता मला नाही माहिती.
असंच मिळेल हा.
उद्याला गवार आणू ना, गवार बटाट्याची भाजी संध्याकाळचे. नाही नाही गुरुवार ना, उद्याला बुधवार आहे.
उद्या तो मासिकांची म्हणजे आज नव्हतं तुम्ही जामीन जाते.
दुपारची गेले माठ भाजी पाहिजे.
म्हणजे एक दोन पिलोटे असते ना, ते कम्प्लीट झालं असं म्हणजे पैसा वसूल होतो. काय पिलोटे एकच नाही.
माझा टाइम आहे.
हे बघा आमच्या आया इथे बसलेल्या आहे आणि आमचा देवाचा रूम
पोलिसाचे दिवसभर झालं.
माझा आतमध्ये आहे. आता पगार घेऊन येईल ना.
काय?
गाईज.
तुम्हाला हवा
आणि मस्त एका साईडला अर्ध कंडी आणि भाकर आहे.
त्यात आहे नरिशिंग सीरम. हे केसांमध्ये मॉइश्चर लॉक करतं आणि गुंत्यापासून सुरक्षित ठेवतं. पावसात केस दिसतात स्मूथ तीन दिवसांपर्यंत.
VLOG इथे सेंड करतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही, आमच्यावर तुझा विश्वास नाहीच आहे.
चला.
वडिलांना विचार.
Yeah.